तर जोगेश्वरीतल्या एका शाळेतील कर्मचाऱ्याला फक्त एका व्हॉट्सअप ग्रुपनं सायबर गुन्हेगारांच्या अत्यंत योजनाबद्ध जाळ्यात ओढलं. सुरुवात अगदी लहान, ॲमेझॉनचे स्क्रीनशॉट पाठवल्यावर मिळणारे 40 रुपये. मात्र पुढच्या काही दिवसात हे लहान टास्क थेट लाखोंच्या फसवणुकीत बदलले. आणि या संपूर्ण प्रकरणाचा मागोवा घेण्यासाठी मेघवाडी पोलिसातील सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद भगत आणि पोलीस शिपाई शुभम पाटील यांनी जी कामगिरी केली ते सायबर क्राईम विरुद्धची एक धडाकेबाज कारवाई ठरली. तर फसवणूक अगदी साध्या पद्धतीने सुरू झाली. अगोदर फिर्यादीच्या व्हॉट्सॲपवर ब्ल्यू स्टिक 29 नावाच्या अनोळखी ग्रुपमधून जॉब ऑफर, ॲमेझॉन प्रोडक्टचे स्क्रीनशॉट टाका आणि 40 रुपये कमवा असा आमिष. 120 रुपये आधी पाठवून गुन्हेगारांनी विश्वास निर्माण केला. त्यानंतर त्याला टेलिग्रामवर शिफ्ट केलं. तिथून रिसेप्शन्स आर्याही नावाचा एजंट आणि बिली गॅरझॉन नावाचा बनावट ट्रेडिंग शिक्षक त्यांनी CBOE नावाच्या फेक ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर खाते उघडायला लावलं. मग काय, खोटे प्रॉफिट, खोटे विड्रॉल कोड आणि सतत मोठे टास्क करण्याचा दबाव. हा क्लासिक ट्रेडिंग फ्रॉड तंत्र होता. पहिले 9,000, नंतर 15,000, नंतर 33,000, नंतर 1,20,000 आणि शेवटी 3,69,328. फसवणुकीची रक्कम वाढतच गेली. शेवटी एकूण 8,16,328 रुपये घेतले गेले आणि तुमचे पैसे मिळवण्यासाठी अजून टॅक्स भरा असा अंतिम बहाणा करण्यात आला. या क्षणी फिर्यादीला आपली फसवणूक झाल्याचं कळलं आणि त्याने तक्रार नोंदवली. आता मेघवाडी पोलिसांची धडाकेबाज कारवाईवर एक आढावा घेऊया. सायबर माफियाचा मागोवा हरियाणापर्यंत जात होता, पण अचूक तांत्रिक विश्लेषण आणि सततच्या प्रयत्नांमुळे मेघवाडी पोलिसांनी हा गुन्हा उकलला. सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद भगत, पोलीस शिपाई शुभम पाटील दोघांनी प्रत्यक्ष हरियाणाला जाऊन आरोपीचा ठाव ठिकाणा शोधला. मग स्थानिक पोलिसांच्या मदतीनं आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्या खात्यामध्ये फिर्यादीचे पैसे वापरल्याचे पुरावे मिळाले. न्यायालयातून ट्रान्झिट रिमांड घेण्यात आला. आरोपीला मेघवाडी पोलीस ठाण्यात आणण्यात आले आणि न्यायालयानं 21 नोव्हेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडीचे आदेश दिले. अशा फसवणुकीपासून आपण कसे वाचाल? व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि ऑनलाईन टास्क हे आता सायबर फ्रॉडचे सर्वात धोकादायक हत्यार बनत आहेत. अनोळखी लिंक किंवा जॉब ग्रुपवर कधीही विश्वास ठेवू नका. ॲप डाउनलोड करण्यापूर्वी पडताळणी करा. बँक माहिती, UPI किंवा कोणतेही कोड देऊ नका. टास्क करून पैसे मिळतात हे 100% फसवणूक आहे. संशय आला की 1930 सायबर हेल्पलाईनवर लगेच कॉल करा. तर ही यशस्वी कारवाई परिमंडळ 10चे पोलीस उपायुक्त दत्ता नलावडे, सहाय्यक पोलीस आयुक्त संपतराव पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधाकर हुंबे आणि पोलीस निरीक्षक श्याम पवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.